आज शेतकरी दिन आहे. आजच्या दिनी बीड तालुक्यातील पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शेतकऱ्याला बेदम मारहाण करून मोटरसायकल जाळून टाकल्याची घटना घडली आहे. बीड तालुक्यातील लिंबारुई देवी येथे ही घटना घडली. जगन्नाथ ज्ञानोबा नांदे, वय 55 वर्ष असे शेतकऱ्याचे नाव आहे. रात्री शेतात बाजेवर बसलेले असताना अचानक 2-3 व्यक्ती आले. त्यांनी गंभीर मारहाण करत प्राणघातक हल्ला केला. त्यानंतर जवळच असलेली मोटरसायकल क्रमांक MH 13 3293 पूर्णपणे जाळून टाकली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून या घटनेमुळे शेतकऱ्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. आरोपीचा शोध घेऊन आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी या भागातील शेतकऱ्यातून केली जात आहे. बघूया पोलीस आरोपींचा शोध किती दिवसात घेतात ते किंवा अटक होते की नाही हे पाहावे लागेल.